हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आणि सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा टॉपिक जरा वेगळाच असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय आवडलं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता सकाळ छान अशी झालेली आहे. आज तारीख आहे 1/1/2025. तर मी आजच हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आजच मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यात काही बदल, काही चांगल्या सवयी लागू शकते. आणि बऱ्याच ताई हे सुद्धा फॉलो करत असतील, मला माहीत आहे. तरीसुद्धा काही ताईंना नसेल जमत किंवा काय, तर ह्या व्हिडिओमधून त्यांना थोडीफार मदत होईल, त्यासाठी हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वात पहिली आणि चांगली सवय म्हणजे लवकर उठणे. जर आपण लवकर उठलो तर घरातली सर्व कामे व्यवस्थित होतात आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही आणि घरात छान असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्यासाठी लवकर उठणे खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे सकाळी उठलं की लगेच मोबाईल घ्यायचा नाही हातामध्ये, कारण सकाळ सकाळ आपला माइंड एकदम फ्रेश असतो. त्या फ्रेश माइंडमध्ये आपण विचार करायचा आपल्याला दिवसामध्ये काय काय कोणती कोणती कामे करायची आहेत आणि आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ द्यायचा आहे, हे विचार करायचा, लगेच मोबाईल वगैरे घ्यायचा नाही. त्यानंतर मग थोडाफार व्यायाम करायचा, कारण आजकाल आहे ना आपण सिटीमध्ये वगैरे राहतो आणि दिवसभर आपण घरात असतो, त्यामुळे शरीराची अजिबात काही हालचाल वगैरे होत नाही. त्यामुळे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काही ना काही आजार वगैरे आपल्या पाठीमागे लागतात. त्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. आणि कधी पण सुरुवात आहे ना थोड्या थोड्याच गोष्टींनी, थोड्या थोड्याच ह्यानी करायची, जेणेकरून आपल्या शरीराला सुद्धा त्याची काही इजा पोचणार नाही. नाहीतर तुम्ही सुरुवात केली म्हटल्या पहिल्या दिवशी खूप सारा व्यायाम किंवा काय, तर नंतर दुसऱ्या दिवशी ते आपल्याला करू नाही वाटणार, अंग वगैरे दुखतं. त्यासाठी पहिल्या दिवशी 5 मिनटं, दुसऱ्या दिवशी 10 मिनटं असं करत करत थोडा थोडा टाईम वाढवत जायचं. बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येतात की तू तुझं वजन कसं मेंटेन ठेवलेलं आहे. तर मला हे वजन थोडंसं जास्त वाटतंय, पण आता थोडंसं कमी करायचं आहे, कारण 60च्या घरात आहे. एका ताईची कमेंट आली होती, प्लीज तुझं वजन किती आहे ते सांग. तर 60च्या घरात आहे वजन माझं, पण मला 50च्या घरात वजन आणायचं आहे, कारण थोडंसं असं वाढल्यासारखं वाटते त्यासाठी.
त्यानंतर मग अगोदर काय करायचं, जे काही आपलं वर्कआउट वगैरे आहे ते केलं की लगेच आंघोळीला जायचं. तसंच लगेच Kitchen मध्ये वगैरे जायचं नाही, कारण काय असतं Kitchen मध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि आपण लगेच Kitchen मध्ये गेलं की ते Kitchen अशुद्ध होतं. ते बऱ्याच ताई काय करतात, अगोदर स्वयंपाक वगैरे आवरतात, घरातलं आवरतात आणि नंतर आंघोळ करतात. पण तसं न करता अगोदर पहिल्यांदा जे काही आपलं वर्कआउट वगैरे झालं की लगेच आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतरच आपण Kitchen मध्ये जायचं, Kitchen मधला स्वयंपाक वगैरे जे काही आहे ते करायचं. कारण काय होतं माहिती आहे का, आणि आपण बिना आंघोळीचं स्वयंपाक वगैरे केलं की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि काही ना काही किटकिटी, आजारपण हे म्हणजे चालूच होतं. त्यासाठी तुम्ही बघा ही सवय लावा, नक्कीच तुमच्या आयुष्यात छान असा बदल होईल. आणि मला वाटते ही सवय सर्व ताईंना असेलच, पण काही ताईंना नसेल माहीत, तर त्यांच्यासाठी सांगते. आणि खरंच खूप छान ही सवय आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो ना तेव्हा एवढं प्रसन्न वाटतं आणि आपल्याला प्रत्येक कामाला उत्साह येतो आणि ते काम आपण मनापासून करत असतो. तर त्यासाठी हे मी शेअर केलं. तर त्यानंतर आंघोळ केल्यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे काय होतं, आपल्याला कामाची सकाळ सकाळ खूप घाई असते. एक काम झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, त्यामुळे ते आपण स्वतःकडे लक्ष देणं विसरूनच जातो. पण अगोदर काय करायचं, आंघोळ झाली की पहिलं जे आपलं स्किन केअर आहे डेलीचं ते करून घ्यायचं आणि नंतरच कामाला सुरुवात करायची. ह्या छोट्या मोठ्या कामाला नाही म्हटलं तर 5-10 मिनटं खूप झाली. त्यासाठी 5-10 मिनटं लवकरच उठायचं, जेणेकरून व्यवस्थित आपली कामं होतील आणि आपली जास्त धावपळसुद्धा होणार नाही आणि चिडचिडसुद्धा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण सर्व घर सांभाळतो, त्यामुळे आपण स्वतःवरच लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण आपली तब्येत व्यवस्थित असली की आपण घरसुद्धा व्यवस्थित ठेवू शकतो आणि घरातसुद्धा प्रसन्न आणि Positive vibes निर्माण होतात. आणि ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत बरं का. बऱ्याच ताई म्हणतील हे काय सांगते, पण काही ताईंना नसेल माहीत, त्यांच्यासाठी सांगते, जेणेकरून त्यांच्यासुद्धा ह्या नवीन वर्षात काहीतरी आयुष्यात बदल होतील आणि त्यांच्या घरातसुद्धा सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि त्यांना हे वर्षसुद्धा खूप छान जाईल. ह्याच हेतूने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर चौथी सवय, सकाळ सकाळ पूजा झाली ना घरात खरंच खूप छान वातावरण होतं. त्यासाठी प्रयत्न करा सकाळ सकाळ 9च्या अगोदर तरी पूजा झालीच पाहिजे. आणि त्यानंतर बरेचसे कामं म्हणजे कपडे धुणे, भांडी घासणे हे नंतर केले तर चालेल, पण कपडे धुवायच्या अगोदर तरी जे घरातली देवपूजा आहे ती केली पाहिजे, कारण घरात छान वाटतं आणि रोजच्या रोज देवपूजा कराच. आणि मला सुद्धा जमत नाही सकाळ सकाळ पूजा करायची, त्यासाठी मी अगोदर स्वयंपाक आवरून घेते आणि स्वयंपाक झाला की निवांत अशी पूजा करते, जेणेकरून कसं पूजा करताना पण घाई गडबड होऊ नये, कारण इथूनच आपल्याला सर्व काही मिळत असतं. त्यासाठी पूजेच्या बाबतीत तरी घाई गडबड करू नये असं मला वाटतं.
तर 4-5 दिवस झालं अन्वीला क्रिसमसच्या सुट्ट्या लागले, त्यामुळे सकाळच्या स्वयंपाकाची एवढी काय घाई नसते. मिस्टरांना तेवढा टिफिन बनवून दिला, त्यानंतर मी पूजा करून घेतली आणि नंतर परत Kitchen मध्ये आले. तर आता पाचवी सवय म्हणजे एकदा आपण स्वयंपाकाला लागलो की सर्व स्वयंपाक करून घ्यायचा. बऱ्याच घरात असं असेल की गरम गरम चपाती भाजी वगैरे बनवत असेल, पण आमच्याकडे आहे ना पहिल्यापासूनच आम्ही लहानपणापासूनच एकदा सकाळचा स्वयंपाक केला की तेच दिवसभर खायचं. आणि आता आमच्या मुलांना सुद्धा आम्ही तीच सवय लावतोय. आणि सकाळचा एकदाचा पूर्ण स्वयंपाक करून घेतला की दिवसभर आपलं Kitchen सुद्धा क्लीन राहतं, नाही तर मग ते सारखं चपाती भाजी करत बसायचं आणि Kitchen वर सुद्धा सारखं सारखं आपल्याला आवरावं लागतं, त्यामुळे जास्त टाईम जातो आणि दुसऱ्या कामाला सुद्धा आपल्याला वेळ भेटत नाही. ज्या ताई जॉबला वगैरे जातात त्यांना सुद्धा असंच करावं लागत असणार मला असं वाटतंय, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तुझं लवकर एवढ्या लवकर कसं काम होतं, आम्हाला काम पटपट असं आवरत नाही, 1-1.5 वाजते तुझं लवकर काम होतं. त्यासाठी हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आता सहावी सवय आणि खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपल्या लेडीजचं घरातल्या कामात, घरातलं आवरणं, मुलांचं आवरणं, त्यामुळे आपल्या खाण्यापिण्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि नंतर मग काही ना काही आजार होतात. जसं की मला आता किडनी स्टोन सांगितलेला आहे आणि आता सांगितले भरपूर पाणी प्या, आणि हे ह्या माझ्या चुकीमुळे झाले हे मला माहीत आहे, कारण मी पहिलं अजिबात पाणी म्हणजे मला आहे ना पाणी प्यायचं लक्षात राहायचं नाही, त्यामुळे आता हा त्रास होतोय. त्यासाठीच हे सुद्धा मी शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्या नवीन वर्षात ही सुद्धा चांगली सवय लागेल. बऱ्याच वेळा काय होतं आपण सर्वांकडे लक्ष देतो आणि आपल्याकडे लक्ष देणं आपण विसरून जातो. पण खरंच आपण जर व्यवस्थित असेल, आपली तब्येत जर व्यवस्थित असेल तरच आपलं घरसुद्धा व्यवस्थित राहतं. त्यासाठी प्लीज ताईंनो आपल्यासुद्धा शरीराची नक्कीच काळजी घ्या. आणि आता सातवी सवय म्हणजे आपल्या लहान मुलांच्या बाबतीत. तर आजकाल काय झालेलं आहे, जनरेशन खूप बदललेलं आहे आणि आता जेव्हापासून तर स्मार्टफोन आलेला आहे तेव्हापासून ते सदा ना कदा लहान मुलांच्या हातात देणं किंवा आपण काम करायला लागलो, लहान मुलं रडायला लागली की आपण गप्प बसवण्यासाठी आपण त्यांना मोबाईल देतो, कार्टून लावून देतो, पण ह्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यावर, मेंदूसुद्धा खूप सारा परिणाम होतो. त्यासाठी काय करायचं, एक उपाय सांगते. जरी तुमचे लहान मुलं मोबाईल वगैरे बघत असतील तर काय करायचं, जेव्हा पण ते आपल्या जवळ असतील तेव्हा आपण अजिबात मोबाईल वगैरे घ्यायचा नाही. त्यांना कोणतीही घरात वस्तू असू द्या किंवा ड्रॉइंग अभ्यासाचं असलं किंवा खेळणी वगैरे असेल, त्यांना जे काही पसारा करायचं ते करून द्यायचा. आणि एकदा ते रमले त्यांच्या खेळण्यात, कारण एकदा लहान मुलांना कसं ते सवय झाली आणि एकदा ते रमून गेले की त्यांना दुसरं काही आठवत नाही. मग आपण आपलं जे काही मोबाईलचं आहे ते बघत किंवा मोबाईलमध्ये काम करत असेल ते करायचं.
पण त्यांच्या देखता मोबाईल घेतलं की ते लगेच मागतात आणि मग त्यांनासुद्धा मोबाईल बघायची सवय लागते आणि ती सवय आहे ना सुटता सुटत नाही. असं नाही की मी तिला मोबाईल देत नाही, देते. दिवसातून एकदा फक्त एक टायमिंग ठेवलेला आहे आणि त्याच टायमिंगला ती मोबाईल बघते. फक्त 5 किंवा 10 मिनटं, ह्याच्यावरती मी अजिबात तिला मोबाईल देत नाही आणि नंतर मग ती तिचं तिचं करत बसते. आणि तुमची मुलं मोबाईल बघतेत की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात शेवटची सवय, ही सवय तुम्हालासुद्धा फायद्याची ठरेल. त्यासाठी काय करायचं, आपण एक वही घ्यायची. आता आजच नवीन वर्ष सुरुवात झाली, आज 1/1/2025 तारीख आहे, तर एक नोटबुक घ्यायची आणि आपला वर्षभराचा प्रत्येक महिन्याला प्रत्येक दिवसाला जेवढा खर्च होईल त्या नोटबुकमध्ये आपण ते लिहायचा, जेणेकरून आपल्यालासुद्धा कळतं आपण किती कमवतोय आणि किती खर्च करतोय आणि ते खर्च कुठं केलाय. कसं प्रत्येक वेळेस आपल्या लक्षात राहत नाही हे खर्च कुठं केलाय, तो खर्च कुठं केलाय, आणि लिहून ठेवलं की आपल्यालासुद्धा समजतं की आपण कुठं खर्च केलेला आहे, हा खर्च कमी केला पाहिजे किंवा काय, हे आपल्याला कळतं. त्यासाठी लिहून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी आजच एक नवीन नोटबुक आणलेले आहे आणि त्यात आता सुरुवातच केली. तर ही सुद्धा सवय तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून पैशाची सुद्धा बचत होईल आणि आपल्याला खर्च कुठं केला पाहिजे, कसा केला पाहिजे हे सुद्धा समजेल. तर ह्या काही होत्या बेसिक सवयी आणि त्या मी फॉलो करते, तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. I hope की तुम्हाला आवडलं असेल आणि अजून काही नवीन सवयी असतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला सुद्धा त्याचा फायदा होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye.